नमस्कार. विवाहित मुलगी आणि विवाहित मुलीचं विवाहानंतर निधन झालं तर तिचे वारस कोण किंवा तिचा वारसा हक्क कोणाला पोचतो याची माहिती देण्याकरता आपण हा स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. आता हा व्हिडिओ बनवण्याची कल्पना किंवा विषय मला कसा सुचला, तर माझ्याकडे एकदा एक पक्षकार आले होते आणि त्यांच्या कुटुंबातील एका मुलीचं विवाहानंतर दुर्दैवाने थोड्याच कालावधीमध्ये निधन झालं होतं. आता फार थोड्याच कालावधीत निधन झाल्यामुळे तिला पुढे अपत्य वगैरे काही नव्हतं आणि असं असून सुद्धा विवाहानंतर तिचा जो पती होता, आपल्या पत्नीच्या निधनानंतर तिच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये त्या पतीने हक्क सांगायला सुरुवात केली आणि त्याच्यावरनं वादविवाद निर्माण झाले. आता माझ्याकडे जे पक्षकार आले होते ते 3-4 ठिकाणी फिरून आले होते आणि त्या सगळ्यांचं मत असंच होतं की पत्नीच्या मालमत्तेमध्ये पती हा कायदेशीर वारस आहे आणि ते पत्नीच्या मालमत्तेमध्ये पतीला जो काही हक्क किंवा हिस्सा मिळायचा तो मिळेल, तो काही आपल्याला रोखता येणार नाही. आता हे जेव्हा मी ऐकलं आणि विशेषतः त्यांनी 3-4 ठिकाणी सल्ला घेऊन त्यांना हीच माहिती मिळाल्याचं जेव्हा मला कळलं तेव्हा एकंदर या संदर्भातल्या कायदेशीर तरतुदीबाबत सर्वसामान्य माणसांमध्येच नव्हे तर वकील आणि कायदेशीर सल्लागार यांच्यामध्ये सुद्धा किती चुकीचे गैरसमज पसरलेले आहेत याची मला कल्पना आली. आणि माझ्या समोर जर अशी 1-2 उदाहरणं येत असतील तर आपल्या अवतीभोवती समाजामध्ये अशी अनेक अनेक उदाहरणं घडत असतील हे निश्चित. आणि अशा सगळ्या उदाहरणांच्या अनुषंगाने हे जे सगळे गैरसमज पसरलेले आहेत ते दूर झाले पाहिजेत, हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. आता जेव्हा आपण वारसा हक्क म्हणतो तेव्हा आपल्याकडे hindu succession act अर्थात हिंदू उत्तराधिकार अधिनियम हा या संदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे. आणि बरेच लोकांना त्यामधील काही तरतुदीच्या अनुषंगाने असा गैरसमज आहे की पत्नीच्या निधनानंतर तिच्या मालमत्तेमध्ये पतीला सुद्धा हक्क प्राप्त होतो. आता हा गैरसमज निर्माण होण्याचं नक्की कारण काय, तर या संदर्भात hindu succession act म्हणजे हिंदू उत्तराधिकार अधिनियम यामध्ये जी तरतूद करण्यात आलेली आहे त्याचं अर्धवट आणि चुकीचं वाचन. हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये पत्नीच्या विशेषतः विवाहित महिलेच्या वारसा हक्कासंदर्भात एक सुस्पष्ट आणि सविस्तर अशी तरतूद करण्यात आलेली आहे.
त्या तरतुदीचा पहिल्या अर्ध्या भागामध्ये एखाद्या विवाहित महिलेचं निधन झालं तर तिचे वारस म्हणून पती, अपत्य आणि इतर नातेवाईकांना हक्क आणि हिस्सा असतो असं नमूद केलेलं आहे, हे सुद्धा खरं आहे. पण ही जी तरतूद आहे याच्या फक्त अर्ध्या भागाचं असं सोयीस्कर वाचन करून पत्नीच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये सुद्धा पतीला हक्क आहे असा चुकीचा अर्थ काढला जातो आणि असे चुकीचे सल्ले देऊन गैरसमज पसरवले जातात. आता ही जी संबंधित तरतूद आहे या तरतुदीमध्ये पुढे स्पष्ट परंतुक दिलेलं आहे. आता त्या परंतुकानुसार जेव्हा एखाद्या विवाहित मुलीचं विवाहानंतर निधन होतं आणि त्या निधनाच्या वेळी तिला जर अपत्य नसतील तर तिला तिच्या माहेरकडनं म्हणजे जी काही वडिलोपार्जित मालमत्ता मिळणार आहे त्यामध्ये सासरच्या कोणालाही काहीही हक्क किंवा हिस्सा मिळत नाही आणि वडिलोपार्जित मालमत्तेमधला अशा मयत मुलीचा जो काही हक्क आणि हिस्सा असेल तो तिच्या माहेरच्या कुटुंबामध्ये परत जातो अशी स्पष्ट कायदेशीर तरतूद करण्यात आलेली आहे. आता अजून एक शक्यता आपण लक्षात घेऊया की समजा एखाद्या मुलीचं विवाहानंतर निधन झालं, मात्र निधनापूर्वी तिला काही अपत्य आहेत, तर विवाहित मुलीला जिला अपत्य आहेत तिच्या निधनानंतर तिला वडिलोपार्जित मालमत्तेत जो काही हक्क किंवा हिस्सा प्राप्त होणार आहे तो थेट तिच्या अपत्यांना मिळेल. त्या मयत पत्नीच्या किंवा मयत विवाहित मुलीच्या पतीचा किंवा नवऱ्याचा आपल्या पत्नीच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये काहीही हक्क किंवा हिस्सा कधीही कुठल्याही प्रकारे प्राप्त होत नाही. अतिशय साधी आणि सोपी ही कायदेशीर तरतूद आहे आणि दोन्ही शक्यता लक्षात घेतल्या म्हणजे एक तर अपत्य समजा असतील तर त्या अपत्यांना त्या मयत महिलेचा हक्क मिळेल आणि जर अपत्य नसतील तर पतीला असा हक्क किंवा हिस्सा मिळणार नाही. तर अशा मयत मुलीला पुढे कोणीही नसल्यामुळे तिचा जो काही हक्क किंवा हिस्सा असेल तो तिच्या माहेरच्या कुटुंबामध्ये परत जाईल. आता उदाहरणाने आपण समजून घेऊया. समजा वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये एखाद्या मुलीला 20% हक्क आणि हिस्सा आहे आणि तिच्या निधनाच्या वेळी समजा तिला 2 अपत्य आहेत, तर तिचा 20% हिस्सा ह्या 2 अपत्यांना समान प्रमाणात म्हणजे 10-10% असा मिळेल. पण समजा जेव्हा त्या विवाहित महिलेचं निधन होतंय त्या दिवशी जर तिला कोणतीही अपत्य नसतील तर तिचा हा जो 20% हिस्सा आहे तो तिच्या माहेरच्या कुटुंबामध्ये परत जाईल.
आणि तो बाकी सहहिस्सेदारांमध्ये समप्रमाणात वाटला जाईल. तिला अपत्य नसल्यामुळे तिच्या पतीला किंवा पतीच्या वारसांना किंवा सासरच्या लोकांना तिच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये कोणताही हक्क किंवा हिस्सा प्राप्त होत नाही. माझ्या मते ही एक अत्यंत महत्त्वाची कायदेशीर तरतूद आहे आणि आपल्या समाजामध्ये ज्या मोठ्या प्रमाणावर गैरसमज पसरतात त्या पार्श्वभूमीवर या कायदेशीर तरतुदीचं महत्त्व अजूनच जास्त आहे. म्हणून आपल्यापैकी कोणाच्याही घराण्यामध्ये दुर्दैवाने जर एखाद्या मुलीचं विवाहानंतर निधन होत असेल आणि तिची वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर त्या वडिलोपार्जित मालमत्तेचं वाटप किंवा त्या वडिलोपार्जित मालमत्तेमधला त्या मयत मुलीचा हक्क आणि हिस्सा कोणाला मिळेल हे आपण नीट कायम लक्षात ठेवावं. अपत्य असतील तर अपत्यांना मिळेल, अपत्य नसतील तर सासरच्यांना काहीही मिळणार नाही. तो सगळा हिस्सा माहेरच्या कुटुंबात परत येईल आणि या संदर्भात सविस्तर कायदेशीर तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही माहिती सोडून इतर कोणीही तुम्हाला चुकीची दिशाभूल करणारी माहिती देत असेल तर त्याच्यावर कृपया विश्वास ठेवू नका. बरं, फक्त मी सांगतो म्हणून तुम्ही विश्वास ठेवा असं सुद्धा नाही, तर त्याच्याकरता तुम्ही hindu succession act किंवा हिंदू उत्तराधिकार अधिनियम हा स्वतः वाचू शकता आणि त्यामधील तरतुदी समजून घेऊ शकता. धन्यवाद.